दोन हजार चौदा नंतर मोदी लाटेमुळे बॅकफुटवर गेलेलं काँग्रेस दहा वर्षांनी रिव्हायवल मिळाल्याच्या चर्चेत आहे. याचं कारण म्हणजे यंदाच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं सेंचुरीचा आकडा गाठलाय, तर महाराष्ट्रात सतरा जागा लढवून तेरा जागा जिंकत काँग्रेस राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष ठरलाय. दहा वर्षांनी काँग्रेस फॉर्ममध्ये आल्याची चर्चा झाली आणि त्याला जोडूनच विधानसभेला काँग्रेस हा फॉर्म टिकवणार का अशा चर्चा सुरू झाल्या. याचं कारण म्हणजे विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडून लढण्यासाठी वाढलेली इच्छुकांची संख्या. लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसला उमेदवार मिळत नव्हते अशी चर्चा झाली, पण विधानसभेसाठी मात्र काँग्रेसकडे इच्छुकांची भाऊगर्दी वाढली आहे. राज्यातील विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांमधून चाचपणी केली असता काँग्रेसकडे तब्बल चौदाशेहून अधिक इच्छुकांचे सशुल्क अर्ज आलेत. एक काळ असा होता ज्यावेळी भाजपनं काँग्रेसवर बेछूट भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. त्यानंतर राज्यासह केंद्रात देखील भाजपने सत्ता स्थापन केली. त्यातून बॅकफुटवर गेलेल्या काँग्रेसमध्ये कमालीची मरगळ पसरली होती. भाजपने देखील काँग्रेस मुक्त भारत असा नारा देत वारंवार काँग्रेसला हिनवलं. यातून काँग्रेस बॅकफुटला गेली असल्याचं चित्र निर्माण झालं होतं. परिणामी काँग्रेस पुन्हा कधी उभारी घेणार असा प्रश्न उपस्थित केला जात होता. मात्र काँग्रेस कमबॅक करेल असा विश्वास पक्षाचे काही नेते व्यक्त करत राहिले. त्याची प्रचिती लोकसभेनंतर आली आणि आता काँग्रेसमध्ये कमालीचा उत्साह संचारल्याचं दिसून येतोय. त्यातूनच राज्यात काँग्रेसकडून विधानसभा निवडणूक लढण्यासाठी मोठी रांग लागल्याचं दिसून येतंय. पण पक्षात मोठ्या प्रमाणात वाढलेले इच्छुक काँग्रेसचा डाव सोपा करणार की अवघड, आणि खरंच यातून विधानसभेला काँग्रेसचा फायदा होणार का, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय bolbhidu. दोन हजार चौदा मध्ये भाजपने काँग्रेस राष्ट्रवादीला मागे टाकून महाराष्ट्रात मजबूत पकड निर्माण केली होती. काँग्रेस दोन हजार चौदा साली बेचाळीस तर दोन हजार एकोणीस साली चव्वेचाळीस जागा जिंकू शकली. दोन हजार एकोणीस साली काँग्रेस सोळा टक्क्यांसह राज्यात चौथ्या क्रमांकाचा पक्ष झाला होता. अनेक नेत्यांनी काँग्रेसची सोडलेली साथ हे काँग्रेसच्या पतनाचे कारण समजले जात होते. दोन हजार चोवीस ची तुलना करता दोन हजार एकोणीस साली काँग्रेस पक्षाकडून विधानसभा लढण्यासाठी केवळ चारशे शहात्तर अर्ज आले होते. मात्र दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेसकडून लढण्यास इच्छुकांची वाढ झाली. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी तब्बल नव्वद जागांवर लीड मिळालाय. त्यातून काँग्रेसकडून लढण्यासाठी इच्छुक असलेल्यांची संख्या चौदाशे पेक्षा अधिक झाली. पण इच्छुकांच्या या वाढलेल्या संख्येचा काँग्रेसला कसा फायदा होऊ शकतोय? यातलं पहिलं कारण म्हणजे मुख्यमंत्री पदावर दावा. महाविकास आघाडीतील ठाकरे गटाने पहिल्यापासूनच उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा अशी मागणी केली आहे. मात्र ज्याचे आमदार जास्त त्याचा मुख्यमंत्री म्हणत काँग्रेसने सडेतोड उत्तर दिले. आता वाढलेल्या इच्छुकांमुळे काँग्रेसमध्ये आपलाच मुख्यमंत्री व्हावा अशी इच्छा पक्ष नेतृत्व करू शकतोय. वाढलेली इच्छुकांची गर्दी, त्यांना असलेल्या पदाधिकाऱ्यांचा पाठिंबा यातून काँग्रेस मुख्यमंत्री पदासाठी आपली बार्गेनिंग पॉवर वाढवू शकतोय. या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काँग्रेस जास्तीत जास्त आमदार निवडून सुद्धा आणू शकतोय. यातून काँग्रेस साध्य करू शकतो ती गोष्ट म्हणजे दहा वर्षांपूर्वी हातून गेलेलं मुख्यमंत्रीपद पुन्हा दोन हजार चोवीस मध्ये मिळवणं.
जर वाढलेल्या इच्छुकांच्या गर्दीतून काँग्रेसला विधानसभा निवडणुकीत म्हणावा तसा पाठिंबा मिळाला आणि काँग्रेसचे आमदार जास्तीत जास्त निवडून आले तर काँग्रेस मुख्यमंत्री पदावर दावेदारी करू शकतोय. इच्छुकांची गर्दी काँग्रेसला तारक ठरेल हे म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे काँग्रेस महाविकास आघाडीत जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात पाडून घेऊ शकतोय. सध्या महाविकास आघाडीत मोठा भाऊ कोण यावरून धुसफूस सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. महाविकास आघाडीची सत्ता असताना काँग्रेस धाकटा भाऊ होता. काँग्रेसनं मुख्यमंत्रीपद शिवसेनेला तर उपमुख्यमंत्रीपद राष्ट्रवादीला दिलं होतं. त्यानंतर शिवसेना फुटली आणि उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्रीपद गेलं. वर्षभरातच राष्ट्रवादीत फूट पडली. या सगळ्या घटनांमध्ये स्थिर राहिली ती काँग्रेस. काँग्रेसनं शांत राहून लोकसभा निवडणुकीत शांतीत क्रांती केल्याचं बोललं जात आहे. लोकसभेच्या निवडणुकीआधी काँग्रेस राज्यात सुमार कामगिरी करेल असं बोललं जात होतं, पण लोकसभा निवडणुकीत मविआत काँग्रेसनं सर्वात जास्त जागा निवडून आणल्या. यातून आघाडीतील जागा वाटपात काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर आपसूक वाढली. यात आता इच्छुकांची वाढलेली गर्दी लोकांचा कल काँग्रेसकडे असल्याचं नरेटिव्ह मांडून काँग्रेस विधानसभेच्या जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात पाडून घेऊ शकते. इच्छुकांची वाढलेली गर्दी काँग्रेसला तारक ठरू शकते हे म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढवण्यास मदत होऊ शकते. कुठल्याही पक्षाला एखाद्या राज्यात वाढवण्यास मदत करतात ते कार्यकर्ते. मात्र मागील दहा वर्षात काँग्रेसमध्ये कार्यकर्ते आहेत की नाही असा प्रश्न विचारला जात होता. पण काँग्रेस नेते राहुल गांधींनी काढलेल्या भारत जोडो यात्रेमुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये कमालीचा उत्साह वाढल्याचं बोललं जात आहे. राहुल गांधींनी काढलेल्या भारत जोडो यात्रेमुळे काँग्रेसचा परफॉर्मन्स लोकसभेत सुधारला असं सांगितलं जातं. याचं उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला नांदेडचं देता येईल. नांदेडमधील काँग्रेसचे अशोक चव्हाण यांच्यासारखा मातब्बर नेता भाजपमध्ये गेला. त्यांच्यानंतर मराठवाड्यात काँग्रेसचं काय होणार असा प्रश्न उपस्थित केला जात होता. मात्र अशोक चव्हाण जरी भाजपमध्ये गेले असले तरी काँग्रेसचे कार्यकर्ते मात्र काँग्रेसला सोडून गेले नसल्याचं बोललं जात आहे. यावर लोकसभा निवडणुकीने शिक्कामोर्तब केलं. आता नांदेडमध्ये काँग्रेसने अशोक चव्हाणांना पर्यायी नेतृत्व उभे करण्याचे प्रयत्न सुरू केलेत. अशोक चव्हाणांचा गड मानला जाणाऱ्या भोकर मतदारसंघातून काँग्रेसकडून चौदा जण इच्छुक असल्याचं पुढे आलंय. हीच बाब इतर मतदारसंघातून दिसून येते. आता काँग्रेसकडून इच्छुकांची गर्दी असली तरी याचा फटका सुद्धा काँग्रेसला विधानसभा निवडणुकीत बसू शकतोय. यातून काँग्रेसला बसणारा पहिला फटका म्हणजे महाविकास आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता. काँग्रेसमध्ये इच्छुकांची वाढलेल्या गर्दीमुळे जागा वाटपात महाविकास आघाडीत रस्सीखेच होऊ शकते. लोकसभेत देखील सांगली मतदारसंघाचा अनुभव आघाडीच्या गाठीला आहे. आता विधानसभेला आघाडीत जागा वाटपाबाबत सांगलीसारखी रस्सीखेच झाली तर त्याचा तोटा महाविकास आघाडीला होऊ शकतोय. कारण लोकसभेपेक्षा विधानसभेची गणितं वेगळी असतात. विधानसभेला काही मतांनी सुद्धा परिणाम होऊ शकतो. काँग्रेसमध्ये इच्छुकांची अशीच गर्दी वाढली आणि यातून बंडखोर उमेदवार उभे राहिले तर याचा फायदा महायुतीला होण्याची शक्यता वर्तवली जाते. दुसरा फटका बसू शकतो तो अंतर्गत कुरघोडीचा. सध्या काँग्रेसमध्ये वाढलेल्या इच्छुकांमुळे ऐन विधानसभेत पक्षाची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात पक्षाचे कमीत कमी दोन ते तीन गट कार्यरत आहेत. त्या प्रत्येक गटाला विधानसभेत संधी मिळण्याची आशा आहे. त्यातून एकाला संधी दिली तर दुसरा गट आपल्याच उमेदवाराविरोधात कारस्थानं करण्याची शक्यता असल्याचं देखील बोललं जात आहे. तर काही विधानसभा मतदारसंघांमध्ये अभि नहीं तो कभी नहीं असं म्हणत बंडखोरी देखील होण्याची शक्यता आहे.
यातून काँग्रेसचे उमेदवारच पडू शकतात आणि त्याचा तोटा काँग्रेसला होऊ शकतोय. यातून नाराजीला देखील बळ मिळू शकतंय. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये भाजपकडून विधानसभा लढण्यासाठी अनेक इच्छुक नेते होते. त्यानंतर राज्यासह केंद्रात देखील त्यांची सत्ता आली. त्यातून भाजपने ज्यांना उमेदवारी दिली नाही, तसेच जे कोणी निवडणुकीत पराभूत झाले त्यातील बहुतांश जणांना कुठलं ना कुठलं पद देऊन ताकद दिली. पण काँग्रेसला हे जमवणं अवघड जाऊ शकतंय, कारण गेली दहा वर्ष काँग्रेस केंद्रातील सत्तेपासून दूर आहे. त्यातच स्थानिक स्वराज्य निवडणुका देखील रखडल्यात. त्यातून उमेदवारी देता आली नाही त्या इच्छुकाला थोपवून ठेवण्यासाठी पक्षाकडे सध्या तरी ठोस उत्तर नाही. यातून पक्षाला बंडाळीला सामोरं जावं लागण्याची शक्यता आहे. त्याचा फटका आघाडीतल्या उमेदवारांसह पक्षाला देखील बसू शकतो. पक्ष नेतृत्व यावर कसा मार्ग काढणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काँग्रेसनं महाविकास आघाडीत होणाऱ्या जागा वाटपाच्या चर्चेत एकशे पस्तीस जागांवर निवडणूक लढवण्याचा प्रस्ताव ठेवला अशा चर्चेत दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांपैकी ऐंशी ते पंच्याऐंशी जागा मिळतील असा अंतर्गत सर्वे. ठाकरेंचा बालेकिल्ला असलेल्या मुंबईत देखील काँग्रेसनं मुस्लिम आणि दलित मतांमुळे जास्त जागांवर लक्ष ठेवल्याचं सांगितलं जात आहे. मात्र काँग्रेसमधील वाढलेली इच्छुकांची संख्या ही महायुतीची गोची करणार की महाविकास आघाडीची असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तसंच उमेदवारी देताना काँग्रेस इच्छुकांना कसा लगाम लावणार, त्यांना काय न्याय देणार, त्यामुळे महाविकास आघाडीला फटका बसणार की काँग्रेस मुख्यमंत्री पदावर दावा करू शकणार? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.